आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत बुलेटिनमध्ये. गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकींचा उत्साह अख्ख्या महाराष्ट्रात पाहायला मिळतोय. मुंबईमध्ये लालबागच्या राजाच्या मिरवणुकीचा उत्साह आहे, तर दुसरीकडे पुण्यामध्ये सुद्धा मानाच्या गणपतींचं विसर्जन जल्लोषात सुरू आहे. मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या गणपतीचं विसर्जन झालंय आणि मानाच्या तिसऱ्या गणपतीचं आता विसर्जन होतंय. कसबा गणपतीचं विसर्जन झालंय, तांबडी जोगेश्वरी गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय आणि आता मानाचा तिसरा गणपती विसर्जनासाठी मार्गस्थ झालाय. गुरुजी तालीमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन अगदी काही क्षणांमध्ये होईल. पुण्यात मानाचे पाच गणपती बाप्पा आहेत. त्या गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर बाकीच्या सगळ्या बाप्पांचं विसर्जन हळूहळू होत असतं. आखून दिलेल्या क्रमानंच गणपती बाप्पांचं विसर्जन दरवर्षी पुण्यामध्ये होतं. ही पुण्यातल्या गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीचं वैशिष्ट्य आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे वैशिष्ट्य जपलं जातंय आणि याही वर्षी मानाच्या गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या मिरवणुका ठरल्या वेळाप्रमाणे मार्गस्थ होतात. पहिल्या गणपती बाप्पाचं, कसबाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर तांबडी जोगेश्वरीच्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आणि आता त्यानंतर गुरुजी तालीमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन होतंय. मानाच्या गणपती बाप्पांची विसर्जन मिरवणूक हे पुण्याच्या विसर्जन मिरवणुकांचं विशेष वैशिष्ट्य आणि याशिवाय ढोल ताशांचा गजर हेही पुण्याच्या गणपती बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीचं विशेष वैशिष्ट्य असतं. अनेक ढोल ताशा पथकं या विसर्जन मिरवणुकांमध्ये सहभागी होत असतात, आपापली कला सादर करत असतात आणि याही वर्षी तोच उत्साह दिसतोय. दुसरीकडे मुंबईमधली ही दृश्य, मुंबईमधले सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमधले बाप्पा सुद्धा विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये मार्गस्थ होत आहेत. काही ठिकाणी जुहू चौपाटीवर, दादर चौपाटीवर, गिरगाव चौपाटीवर सगळीचकडे विसर्जन मिरवणुका हळूहळू आता पोहोचायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी घरगुती गणेशोत्सव गणेशोत्सवामधल्या गणपती बाप्पांचं विसर्जन पूर्ण होत आलेलं आहे आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामधल्या गणपती बाप्पा ज्यांच्या मूर्ती प्रामुख्यानं प्रचंड मोठ्या असतात त्या मूर्ती आता हळूहळू चौपाटीपर्यंत मुंबईमध्ये पोहोचतात. लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीची ही थेट दृश्य, तर दुसरीकडे पुण्यामध्ये मानाच्या तिसऱ्या गणपतीचं गुरुजी तालीम मंडळाच्या गणपतीचं विसर्जन होतंय, त्याचीही दृश्य आपण पाहत. भगवे झेंडे, ढोल ताशांची पथकं, गणपती बाप्पा मोरयाचा गजर, लेझिमची पथकं या सगळ्या आनंददायी वातावरणामध्ये पुण्यातल्या विसर्जन मिरवणुका सुद्धा हळूहळू पुढे सरकतायत. सगळीकडे एक दृश्य मात्र समान आहे, भक्तांची असलेली अलोट गर्दी आणि त्या गर्दीचा असलेला उत्साह आणि गणपती बाप्पा मोरयाचा गजर याचा उत्साह महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये अजिबात कमी पडत नाहीये. मग तो मुंबईमध्ये असो, पुण्यामध्ये असो, नाशिकमध्ये असो किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्याही गावामध्ये असो. गुलालाची उधळण, फुलांची उधळण, बाप्पा मोरयाचा गजर असा सगळ्याच ठिकाणचा थाट आहे गणपती बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकांमधला. मुंबईमध्ये तर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचे गणपती बाप्पा एक